शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राज्यांचा अधिपती. दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती, घेऊन भगवत हाती, घेऊन भगवत हाती सुराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, उभा खान करकरा फाडला, उभा खान करकरा फाडला, सार भीत होते वाघाला. जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेले असे किती, अहो आले गेले असे किती. दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, छत्रपती नामच दैवत छत्रपती. हॅलो. शूर बाजी तानाजी, होत शूर बाजी तानाजी, काय सांगू त्याची शिवभक्ती. तानाजी नाव घेता संत धनाजी, घोड दुश्मनाच माग पळती. शरदाची लेखनी शोभती, शरदाची लेखनी शोभती, शुभाची आरती, विशाल शुभाची आरती. दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती. शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राज्यांचा अधिपती, साऱ्या राज्यांचा अधिपती. दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती.
शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देव तेच अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. जिंकावं वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावं वा कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देशापायी सारी सरू माया ममता नाती. देव देश अन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
अतिशय सुंदर असा लाईव्ह परफॉर्मन्स स्टँडिंग ओवेशनच्या लायकीचाच होता. या नात्यांच्या सोहळ्यामध्ये, या स्नेहबंधामध्ये उत्तरोत्तर अतिशय सुंदर पद्धतीनं अशीच चढत रंगत जाणार आहे. तेव्हा पुन्हा एकदा समीर चांदरकर सर, त्यांना साथ देणारे कृष्णा कदम सर, गुरसाळे सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया.
अतिशय सुंदर असं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारं आपल्या सगळ्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांची ही प्रतिमा या ठिकाणी चांदरकर पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाला अर्पण होते. धन्यवाद सर.